मित्रांनो नमस्कार. 15 जुन दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट राहणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमधून पावसाचे वातावरण म्हणजेच पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे याचीच सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती संपूर्ण जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढलेला राहील तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे, खास करून विदर्भामध्ये. तर सर्वात आधी आपण बघूया विदर्भापासून जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच कोंढाली, वर्धा, उमरेड, त्यानंतर संसार, वरुड, आर्वी या परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. तर घोटी, भंडारा, वारशिवनी, गोंदिया या परिसराच्या दरम्यान विखुरल्या स्वरूपात पावसाचा राहणार आहे. म्हणजेच विखुरल्या स्वरूपात या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. सर्वदूर असा पाऊस म्हणजे सर्वदूर असा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे देसाईगंज, गडचिरोली, अंबागड चौकी आणि डोंगरगड या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर कापसी आहे, भामरागड, त्यानंतर कांकेर आहे, धमतरी आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर, ताडोबा, गडचिरोली, राजुरा, पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ, वर्धा, आर्वी, अमरावती, कारंजा सोबतच दक्षिणेकडे पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा अंदाज सारखाच राहणार नाही, ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो अकोला, अकोट, अचलपूर सोबतच धरणीचा दक्षिणेकडचा परिसर, खामगाव, अकोला, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे सैलू आहे, नांदेड वागला आहे, सोबतच अहमदपूर, परभणी, परळी, लातूर, कैज, धाराशिव, बीड, माजलगाव आणि सैलू या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर देगलूर, उदगीर, बिदार, बसव कल्याण या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर सोलापूर, इंदी, वैजापूर, जत, पंढरपूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये जर बघायचं झालं तर जामखंडी आहे, वैजापूर, रायबाग, सांगली, निपाणी, गोकाक या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दौंड, करमाळा, इंदापूर, बारामती, वडूज, पंढरपूर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. तर अहमदनगर, जामखेड या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर वैजापूर आहे, कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, मालेगाव, मनमाड, धुळे, पाचोरा आणि जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर साक्री आहे, नंदुरबार, शिरपूर आणि धुळे या भागात सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा जर परिसर बघायचं झालं तर यामध्ये इगतपुरी आहे, नाशिक, वाडा, कल्याण व डोंबिवली, खोपी, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड आहे, कोडोली आहे, सांगली, विटा, वडूज या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा जो संपूर्ण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचा जोर हा कमी झालेला आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. परंतु काही जिल्ह्यांमध्ये कायम आपल्याला पावसाचा जोर दिसत आहे. तर हा होता दिनांक 15 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.